माझा सातारा, साताऱ्याच्या सातारा शहराला लाभलेला अजिंक्यतारा आणि अजिंक्यताराच्या कुशीमध्ये वसलेलं आमचं जकातवाडी गाव. ह्या जकातवाडी गावामध्ये असलेल्या एका देहवेड्या माणसाशी माझी गाठ पडली. सव्वीस मे दोन हजार चोवीस कवी संमेलन. या कवी संमेलनानिमित्त मला ह्या विद्यावर्धिनी वाचनालयामध्ये येण्याची संधी मिळाली. कवी संमेलन चालू असताना आमचे माननीय प्रदीप कांबळे सर यांनी इथल्या संकल्पना सांगितल्या, परंतु संकल्पनेपेक्षाही एक देहवेडा माणूस की ज्यानं हे कवितांचं गाव जगप्रसिद्ध होण्यासाठी आज एक संकल्प केलाय आणि आयुष्यामध्ये एका गोष्टीचा त्याग केलाय, ते म्हणजे माझं हे कवितांचं गाव जोपर्यंत जागतिक पर्यटन स्थळ आणि संपूर्ण कवितामय होणार नाही तोपर्यंत मी पायामध्ये चप्पल घालणार नाही. अशा देहवेड्या माणसाचं नाव तुम्हीच मला सांगायचंय. आणि अशा या देह वेड्या माणसाला गेली वर्षभर आम्ही साथ देऊन अकरा तालुक्यांच्या कार्यकारिण्या करून अकरा तालुक्यांमध्ये आम्ही काव्य संमेलनं घेऊन आज त्याचं यश म्हणजे जिल्हा महोत्सव, जिल्हा काव्य संमेलन, पहिलं कविता महोत्सव हे विद्यावर्धिनी वाचनालय आणि त्यांच्याच भूमीमध्ये ही त्यांचीच जागा आहे. अशा ह्या देहवेड्या माणसाचं नाव तुम्हीच सांगायचंय आणि माझ्या कथेलाही नाव तुम्हीच द्यायचंय. धन्यवाद.